हॅलो पब्लिक, जुबेर अण्णाच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज घटस्थापना दिवस होता. श्री संस्थान दुर्गा माता नवरात्र उत्सव समितीच्या देवीच्या आगमनाची ही मिरवणूक आणि भर पावसामध्ये इतका जोश, इतका जल्लोष या तरुणांमध्ये बघायला मिळाला. आज भर पावसामध्ये या मिरवणुकीचा त्यांनी आनंद घेतला.
मित्रांनो, गंगापूर शहरामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. रात्रीची वेळ आहे. मी आता लासूर नाक्यावरील माझे मित्र जे सुशील यांच्या मेडिकलवर थांबलेलो आहे. आता पाऊस थांबलो तर मी इथून निघतो आता. हे आमचे मित्र सुशील भाई.
मित्रांनो, सकाळी सकाळी सुद्धा 7 वाजता आपल्या गंगापूर शहरात पाऊस सुरू झाला होता आणि हा पाऊस जवळपास 3 तास चालला, म्हणजे 10 ते 10:30 वाजेपर्यंत हा पाऊस चालू होता.
अरे बाप, काय चाललं प्रशांत भाऊ?
आणि त्यानंतर दिवसभर ऊन होतं, उष्णता होती आणि संध्याकाळी 7:30 7:45च्या दरम्यान हा पाऊस परत चालू झाला आणि जवळपास तासभर हा पाऊस चालला आणि आता ही रिमझिम चालूच आहे.
आमचे प्रशांत भाऊ शाळकरी मित्र आहे आमचे, लय दिवसानंतर भेटले भाऊ. चेहरा तर तुमचा बरोबर दिवस राहिला आज पावसात भिजल्यामुळं. सर्दीचे गोळे खाणार आहे भाऊ सुशील भाऊ. मित्रांनो, आपण लासूर नाक्यावर थांबलो होतो माझ्या मित्राच्या मेडिकलवरती. पाऊस थांबला, मग मी चौकात आलो. दत्ता भाऊचा मला कॉल आला होता, त्यावेळेस मी घरी जेवण करत होतो. त्यांचं प्रमोशन शूट करायचं आहे, त्यासाठी मी इथं आलेलो आहे. आता पाऊस चालू आहे. आता त्या प्रमोशन शूट संदर्भात, त्यांच्या बिझनेस संदर्भात चर्चा करतोय आणि उद्या आपण प्रमोशन शूट करणार आहे त्यांचं. हे आहेत आपले दत्ता भाऊ, आमचे जुने मित्र.
दत्तभाऊसोबत त्यांच्या बिझनेसच्या प्रमोशन शूट संदर्भात चर्चा केली आणि त्यांच्या शॉप समोरच एक सप्रीम मेन्स पार्लर आहे, गंगापूर शहरातील प्रसिद्ध मेन्स पार्लर गायकवाड बंधूंचं. तर ते बंद होतं आणि त्याचे जे सर्वे सर्व संदीप भाऊ बाहेर थांबले होते आणि पाऊस थांबायची वाट ते बघत होते वाटतं, पण पाऊस काय थांबत नव्हता. मग ते गप्पा मारत उभे राहिले आपले कुमावत काकासोबत. माझंही दत्तभाऊसोबत जी चर्चा चालू होती ती संपली आणि पाऊसही थांबला. मग मी निघालो घरी जाण्यासाठी. घरी जाता जाता परत मला माझे मित्र न्यू फॅशन टेलरचे सर्वे सर्वा संदीप वैराळ सर भेटले. बघा त्यांच्यासोबतची चर्चा.
कोण आहे तुम्ही? कोण आहे तुम्ही? एवढं रात्री का करू तुम्ही? हा,
गाडी चोरली आम्ही.
तुमच्या माणसाला सांगा पहिले, तुमच्या माणसाला सांगा पहिले, मी घाबरत नाही बरं का कुणाला.
कुत्र्याला घाबरत यार.
हा, अंगावर यायचं नाही बिलकुल.
कुत्र्याला घाबरत यार, वफादार आहे ते एकदम.
हा, काय वफादार आहे इथं? काय मजाक चालू आहे का? हा, मी सिरियस विषय बोलू राहिलो, तुम्ही मजाक करू राहिले.
एवढं हे नका करू आता.
तुमचा खेळ खोळंबा करून टाकीन बरं का, मी पहिलं सांगू राहिलो. मी लय ताणत आहे आज. थांबा, तुम्हाला नाही का, तुम्हाला व्हायरलच करतो आता मी. थांबा तुम्ही.
येणार नका करू आता. आज काही घेणार.
हे संदीप वैराळ सर आहे बरं का, आणि ही त्यांची शॉप आहे.
आता शॉप ओपन आहे आणि माणूस गाडीवर बसून कुठं चालला पा. तुम्हाला बरं वाटतं का?
संदीप सरला वाटलं मी लाईव्ह चाललेलो आहे, पण मी लाईव्ह नव्हतो हे त्यांना नंतर कळालं.
मास्तरला भेटण्यासाठी थांबलो होतो आणि यार त्यांना भेटण्याच्या नादामध्ये पाऊस चालू झाला. मग काय आता परत त्यांच्या दुकानातच थांबला होता. आता पाऊस थांबेल आणि मग जाणं जातं घरी. आज तीन ठिकाणी थांबलोय मी पावसामुळं. काय पावसाच कळणार आहो, सकाळी पाऊस चालू, दिवसभर ऊन आणि रात्री परत पाऊस चालू. काय पावसाचा काय खेळ कळणार मला. हे आहे दीपक शेठ. नाद खोळा पण पब्लिक गोळा भाऊ दीपक शेठचा. विषय हार्ड. बघा कसा लाजतोय तो, लाजून लाजून तो पार इतकं बाहेर चाललाय. अ दीपक शेठ, अरे या इकडं, नमस्कार करा पब्लिकला. अरे हाताने नाही, तोंडाने.
नमस्कार.
तर काय चाललं मित्रांनो, जेवण झालंय सगळ्यांचं? आता झालंच असेल, कारण मी हा व्लॉग इतक्या उशिरा टाकतोय, कदाचित बरेच जण झोपले पण असतील. हा आहे करण, तुम्ही ओळखत असाल याला, गंगापूरचा खूप चांगला एडिटर आहे तो. मूर्ती लहान पण कीर्ती महान अशी शख्सियत, असं व्यक्तिमत्व आमचे करण भाऊ आहे. वयाने ते लहान आहे, पण त्यांच्या कामाने, त्यांच्या कर्तृत्वाने ते खूप मोठे आहे. एक नंबर एडिटिंग, लाजवाब एडिटिंग, अशी एडिटिंग करतात ते की त्यांच्यासारखी एडिटिंग कोणीच करत नाही. मी सिरियस बोलतोय. त्यांचं पेज जाऊन चेक करा, क्लिक बाय करण इंस्टाग्रामला त्यांचं पेज आहे, ओपन करा आणि त्यांचे व्हिडिओ चेक करा. आणि आवडले तर मला DM नका करू, करण भाईला DM करायचं, मेसेज करायचं. सांगा करण भाऊ, नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, अण्णाला पण सबस्क्राईब करा, बघत जा रोज व्लॉग्स.
मित्रांनो, फायनली मी घरी पोहोचलोय, पण तुफान पाऊस चालू आहे. इतका पाऊस की मी सांगू शकत नाही. आता ते तुम्हाला दाखवतो मी पाऊस, तुम्ही बघा कसा पाऊस चालू आहे.
हा एका नाही तुफान पाऊस. ही आपल्या घरासमोरची पार्किंग आणि गार्डन आहे. मस्त असं मी सुंदर पावसाचं शूट घेतलेलं आहे गार्डनमधलं आपल्या. I hope तुम्हाला सर्वांना व्लॉग आवडलंच असेल. तर अशाच व्लॉगसाठी आणि व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करायला विसरू नका.